मित्रांनो, आलोय साळोख डॅमला फिरायला. साळोख डॅम तुम्हाला दाखवतो आता. बघा तुमचा डॅम कसा आहे. जस्ट शूट मारला एक कारवरती, कारण कार घेऊनच आलो होतो. तर आता तुम्ही बघू शकता डॅमचं. बघा, मी ड्रोन शूट मारतोय, फक्त लक्ष द्या. आणि डॅम कसा आहे ते मला फक्त कमेंटमध्ये लिहून पाठवा आणि कसं डॅम आहे तो सांगा. ओके, तर हा आपला डॅम आहे साळोख डॅम. कर्जत तालुक्यामधला साळोख म्हणून गाव आहे, कळंबच्या शेजारीच. तो डॅम पहा. आणि शूट करण्याचा एक साधारण प्रयत्न आहे. तिथे मला फक्त दिसलं का मुलं पोहत आहेत, त्यांचा एक शूट करण्याचा प्रयत्न केला आणि हा प्रयत्न नवीन आहे. फक्त व्ह्यू बघा कसं काय आहे आणि कमेंटमध्ये काही चुकलं असेल तर मला नक्की कळवा तुम्ही. आणि ड्रोन चालवताना थोडंसं प्रयत्न करतो आहे चांगल्या प्रकारे चालवू, तरी पण तुम्ही एक कमेंटमध्ये मला कळवा का कुठला सीन कसा व्हायला पाहिजे. कारण थोडंसं नवीन आहे ना, शूट घेताना थोडे अडथळे येतातच. नवीन असल्यानंतर थोडंसं हँडलिंग करताना पण जमत नाही ना, त्याच्यामुळे कमेंटमध्ये फक्त मला सांगा तुम्ही का ड्रोन शूट कशा प्रकारे व्हायला पाहिजे आणि कुठला सीन कसा यायला पाहिजे. छोटासा प्रयत्न चालू आहे. आणि तिथे कोंडेवाडी गाव म्हणून आहे, तिथली मुलं जरा पोहायला आली होती आणि फुल उत्सुकता होती. त्यांना वाटलं का काय पिक्चर शूटिंग वगैरे चालली आहे, तर शूटिंग वगैरे चालू नव्हतं. जस्ट मी थांबून शूट घेण्याचा प्रयत्न केला, मला सीन चांगला वाटला त्या हिशोबाने. तर बघा पुढचा व्ह्यू कसा आहे, थोडा आनंद घ्या. ड्रोन थोडा स्लो मोशनमध्येच घेतलेला आहे. व्ह्यू पाहण्याचा प्रयत्न करा फक्त आणि कमेंटमध्ये नक्की सांगा का कसा झाला आहे शूट. छोटासा प्रयत्न असतो मित्रांनो, कधी कधी थोडं जमत नाही, पण नवीन असताना थोडंसं अडथळे निर्माण नक्कीच होतात.
आणि ते अडथळे आम्ही कमेंट जेव्हा तुमच्या येतात त्यावेळेसच आम्ही ह्या गोष्टी सॉल्व करू शकतो, त्याशिवाय आम्हाला शूट जमणार नाही. नवीन असल्यामुळे थोडं ऑपरेटर पण नवीन आहे ना, थोडे अडथळे येणारच. तुम्ही फक्त मला कमेंटमध्ये सांगा कुठल्या प्रकारे कसा व्ह्यू आला पाहिजे, त्या हिशोबाने मी पुढचा तुमचा शूट चांगल्या प्रकारे नक्कीच देईन. व्ह्यू बघा खूप छान आहे आणि शूट करताना पण थोडी मजा आली मला आणि थोडंसं वाटलं मला का मला शूट थोडं का नाही होत नाही पण जमतं आहे. बघा हा डॅमची अशा प्रकारे रचना असते, तो दाखवण्याचा प्रयत्न केला आहे मी. पण हा डॅम थोडा आणखीन दुरुस्तीच्या कामावर निघालेला आहे आणि दुरुस्ती त्याची झालीच पाहिजे. हे मी फक्त ड्रोन शूटच्या माध्यमातूनच दाखवू शकतो तुम्हाला, कारण तिथपर्यंत आपली हालचाल होऊ शकत नाही. तरीसुद्धा तुमचे कोणी कर्मचारी वगैरे असतील तर साळोख डॅमला भेट देऊन थोडं दुरुस्तीचं काम झालं पाहिजे, कारण आजूबाजूला गावं आहेत, त्यांचाही विचार केला पाहिजे. उद्या सकाळ काही दुर्घटना झाली तर सरळ सांगणार का खेकड्याने डॅम फुटला, असं नको व्हायला, कारण मागे ही घटना होऊन गेलेली आहे. तर तेवढं फक्त लक्ष दिलं पाहिजे या डॅमकडे. बाकी व्ह्यू खूप छान आहे आणि आमचे आजूबाजूचा परिसर पण शेतकरी झाले, आदिवासी समाज झाला, ह्याच डॅमवरती खाली शेती लावतात आणि त्याच्यावरच त्यांचं जीवन चालवतात. तर फक्त तेवढंच गव्हर्मेंटला एकच सांगायचं विनंती होईल की तुम्ही कमीत कमी डॅमकडे थोडं लक्ष द्या, जेणेकरून शेतकरी मरणार नाही. हाच आमचा एक प्रयत्न असेल. आणि मी जस्ट एक फक्त शूट घेण्यासाठी आलेलो, बघूया तरी डॅम कसं आहे. आणि थोडंसं तिथे पोहणारी मुलं भेटली मला आणि त्या पोहणाऱ्या मुलांकडे मी बघून थोडंसं मला असं वाटलं, ती मुलं पण मला आवाज देते, आवाज येत नव्हता पण ते बोलतात का आमच्याकडे थोडासा ड्रोन फिरव फिरव फिरव. ठीक आहे चालेल म्हटलं. मला थोडासा व्ह्यू दिसला यांचा हाताचा, त्या हिशोबाने मी व्ह्यू घेत गेलो आणि तोच व्ह्यू मी कॅप्चर करण्याचा प्रयत्न केला त्यांच्याजवळ थोडासा. तर कमेंटमध्ये फक्त मला सांगा का कुठल्या प्रकारे शूट झालं पाहिजे, कसं झालं पाहिजे, ह्याच गोष्टी मी तुम्हाला विचारू शकतो मित्रांनो, त्याच्या पलीकडे काही नाही. आणि मी नवीन आहे ड्रोन शूट ऑपरेट करताना, तर मला फक्त तुम्ही कळवा का कुठल्या प्रकारे शूट झाला पाहिजे. थोडा व्ह्यूचा आनंद घ्या.
बघा कसा समुद्राच्या लाटांप्रमाणे पाण्याची हालचाल. हवेचा प्रभाव खूप जास्त होता. थोडं बघण्याचा प्रयत्न करा मित्रांनो. डॅमवर शूट करण्याची एक मजाच वेगळी असते मित्रांनो, कारण ड्रोन शूट करताना पूर्ण मोकळं आणि आजूबाजूला काहीच नाही, त्याच्यामुळे ड्रोन शूट करताना पण खूप मजा आली मला. थोडंफार कसा ऑपरेट करतात तेही कळलं. पण छोटासा एक प्रयत्न सुरुवातीचा. याच्या पुढचे व्हिडिओ नक्कीच चांगले भेटतील, पण तुम्ही कमेंट केल्यानंतर कुठल्या प्रकारे तुमचा ड्रोन शूट झाला पाहिजे हाच एक माझा छोटासा प्रयत्न असणार आहे. फक्त तुम्ही बघण्याचा एक प्रयत्न करा. नवीन आहे आणि सांभाळून घ्या जरा, तुमचा पुढचा शूट चांगलाच मिळणार आहे. मी जस्ट पुढे चाललो होतो तर मला एक खूप छान व्ह्यू दिसला म्हणून मी तिथे थांबलो आणि शूट करण्याचा एक प्रयत्न केला आहे. आणि जिथे पाणी सोडण्याची जी चावी असते त्या ठिकाणी थोडासा व्ह्यू घेण्याचा प्रयत्न केला. त्याच्यासमोर मी उभा राहिलो आणि तो व्ह्यू तुम्ही बघू शकता, खूप छान प्रकारे दिसते. जे शेतकरी ज्या पाण्यावर शेती लावतात तीच चावी आहे ही, आणि तो एक दाखवण्याचा प्रयत्न केला मित्रांनो. तर तुम्ही बघू शकता कुठल्या प्रकारे आहे. आणि जो खाली तुम्हाला ओढा दिसतोय एक नाल्याप्रमाणे, तोच एक व्ह्यू आहे. आणि तुम्ही बघू शकता डॅमच्या दोन्ही साईडला दगडी आणि मधून एक रस्ता काढलेला असतो. रस्ता नसतो तो एक बांधच असतो. त्या बांधावरून चालणारी माणसं, आजूबाजूच्या गावाला येणारी, ते एक जस्ट शूट झालं आहे म्हणून दाखवण्याचा प्रयत्न करतो आहे. तर अशा प्रकारे बांधाची रचना असते दोन्ही साईडला, बघू शकता तुम्ही नक्कीच किती छान व्ह्यू आहे. पण ह्या डॅमकडे थोडंसं लक्ष दिलं पाहिजे, कारण काही ठिकाणच्या दगडी खचलेल्या आहेत. तुम्ही बघू शकता किंवा बघितलं असेल तुम्ही, सुरुवातीलाच मी दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. जवळ आल्यानंतर कळलं हे माझे मित्रपरिवारच आहे, त्यांच्याशी बोलणंही झालं.